You're watching Ahmednagar City Channel.
Rahuri factory परिसरात अवैध गावठी कट्टा बाळगताना एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. राहुरी पोलीस स्टेशनची कारवाई. प्रस्तुत घटना अशी की दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी रात्रीच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री ठेंगे साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राहुरी फॅक्टरी परिसरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एक इसम देशी बनावटीचे गावठी पिस्तूल बेकायदेशीर विनापरवाना स्वतःजवळ बाळगत आहे. अशी बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक श्री ठेंगे साहेब यांनी तात्काळ पथक तयार करून राहुरी फॅक्टरी परिसरात खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्याने पथकाने बातमीच्या ठिकाणी सापळा लावून इसम नामे गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज, वयवर्ष 24, राहणार गजानन वसाहत, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात 30,000 रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी पिस्तूल व 3,000 रुपये किमतीचे 3 जिवंत राऊंड मिळून आले. सदर इसमाविरुद्ध राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यास अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई राकेश ओलासाहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, डॉक्टर बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वात ASI Gite, police head constable Babasaheb Shelke, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police Naik Pravin Bagul, police constable Pramod Dhakane, Satish Kurade, Sachin Tajne, Nadeem Shaikh, Amol Bhand, Bhausaheb Shirsat, नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन, जिल्हा अहिल्यानगर यांनी केलेली आहे.